नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय विमान प्राधिकरण विभागामध्ये एकूण 309 जागेसाठी भरती निघालेली आहे. तर या जाहिरातीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आता आपण पाहणार आहोत ही जी भरती निघालेली आहे ही कोणत्या पदासाठी निघालेली आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर बघा मित्रांनो, एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया यामध्ये भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह. ठीक आहे, ज्युनियर एक्झिक्युटिव्ह या पदासाठी ही भरती होणार आहे. 309 जागा आहे. यामध्ये ओपनचे 125, EWS 30, OBC 72, SC 55, ST 27. ठीक आहे, हँडिकॅपच्या पण एकूण 7 जागा आहे, हे चेक करायचं. ठीक आहे, तरी 309 जागेसाठी ही भरती होणार आहे. तर याची पात्रता बघा, याची पात्रता मागितली बॅचलर डिग्री इन BSc. ठीक आहे, जर तुमचं BSc झालं असेल फिजिक्स आणि मॅथ्स विषयासह तर तुम्ही आपला या ठिकाणी अर्ज भरू शकता, किंवा बॅचलर डिग्री इन इंजिनिअरिंग, किंवा तुमचं जर इंजिनिअरिंग झालं असेल तर तरी तुम्ही आपला या ठिकाणी अर्ज भरू शकता. BSc किंवा इंजिनिअरिंग डिग्री दोनपैकी काही असेल तरी तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. तर यासाठी वयोमर्यादा असणार आहे 24 मे 2025नुसार ओपन कॅटेगरीला 27 वर्षापर्यंत, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक. लक्षात ठेवायचं, ओपन कॅटेगरीला 27 वर्षापर्यंत, SC STला 32 वर्षापर्यंत आणि OBC कॅटेगरीला 30 वर्षापर्यंत वयोमर्यादा या ठिकाणी राहणार आहे. या ठिकाणी पगार तुम्हाला बघा 40,000 ते 1,40,000पर्यंत वेतन दिल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी जे एक्झाम शुल्क आहे ते 1000 रुपये. लक्षात ठेवायचं, 1000 रुपये एक्झाम शुल्क तुम्हाला या ठिकाणी भरावं लागेल. तर या ठिकाणी तुम्हाला GST पण ॲड होणार आहे. ओपन, OBC आणि EWS उमेदवारांना ही फी भरावी लागेल. तसेच SC, ST, अपंग आणि सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त ओपन, OBC, EWS पुरुषांना ही फी भरावी लागेल 1000 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर बघा मित्रांनो, तुमची जी नियुक्ती आहे ते ऑनलाईन एक्झामद्वारे घेतल्या जाणार आहे आणि एक्झाम ही तुमची हिंदी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये होणार आहे. या ठिकाणी सिलेबस दिलेला नाही आहे, पण ही जी साईट दिलेली आहे या साईटवर जाऊन तुम्ही सिलेबस चेक करू शकता. तर बघा, हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 24 मे. लक्षात ठेवायचं, 24 मे अंतिम तारीख असणार आहे आणि 25 एप्रिलपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. एवढं लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला सुरुवात आहे 25 एप्रिलपासून होणार आहे आणि अंतिम तारीख आहे 24 मे असणार आहे. लक्षात ठेवायचं, 25 एप्रिलपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि 24 मेची अंतिम तारीख आहे. संपूर्ण PDF लागत असेल तर आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.